कंप्लीट किती लय वेळ केली. आता हे 2 वर्ष झाली आता कंप्लीट करू करू तुम्ही.
2 वर्षापासून ते बाथरूम तसंच आहे.
आता कमीत कमी 7-8 वर्ष झाले त्याला तो जेव्हापासून म्हटलं लवकरच हे खराब करायचं.
मेंटेन करायला पाहिजे कम से कम महिने.
किती महिन्यापासून मेंटेनन्स झाला नाही?
आता हे जवळपास 3 महिने पकडून घ्या आता हल्ली.
3 महिने.
हो, साफ करायला कोणी आलेच नाही, जातच नाही आम्ही, बाहेर खुल्यावर जातो.
इकडे बाहेर वॉशरूम असून सुद्धा.
हो, बाहेर. हो, काय करणार आहे? नाही जाऊच नाही शकत, घायात कसं जाणार आहे तुम्ही?
पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे ते गंध झालं. म्युन्सिपाल्टीवाले साफ करत नाही ते. 12 महिने झाले का का साफ नाही केलं ते अजून. जाच लागते दुसरीकडे झालं, आम्हाला जागा नाही इकडे, मग तिथं जावं लागते ना.
तर मित्रांनो, हे जे बाथरूम आहे हे देवळी नगर परिषदेच्या अंदर येते. त्यामुळे देवळी नगर परिषदेने याची थोडीशी मेंटेनन्स करावं किंवा याला स्वच्छ ठेवावं अशी अपेक्षा येथील ब्लॉक्स ज्यांच्याकडे आहे, ज्यांनी ब्लॉक्स घेतलेले आहे, ज्यांनी दुकानं, तुम्ही ब्लॉक्स बघू शकता, ज्यांची इथे दुकान आहे त्यांची अशी अपेक्षा आहे. पण मागील 6 महिन्यापासून या नाल्याची मेंटेनन्स झालेली आहे, नाही ते साफसफाई झालेली आहे आणि हालत तुम्ही बघू शकता, तिचा दरवाजा देखील तोडून टाकण्यात आलेला आहे आणि आतील सुद्धा हालत चांगली नाही आहे. तर मित्रांनो, आज आपण येथील दुकानदारांना विचारूया की या वॉशरूममुळे, या घाणेरड्या वॉशरूममध्ये त्यांना काय काय चॅलेंजेस बघावे लागतात. चल.
जाऊशा नाही वाटत पुरे तिथं खराब लोक आहे, कुठच्या कुठे बाथरूम पुरं फोडलं आहे तिथं, बाथरूम पूर्ण पाणी नाही राहत, काहीच नाही राहत नाही तिथं, काहीच नाही.
आणि मेंटेनन्स किती दिवसांपासून नाही झालं
मेंटेनन्स नगर परिषद काही मेंटेनन्स नाही, नाही कचरा उचलायच नाही येत ना अजिबात. एकही दिवस हप्त्यात महिन्यातून आले तर आले, एखादा नाही येतच नाही.
आणि कंप्लेंट वगैरे होते का तिची?
कंप्लीट होती पण काहीच ॲक्शन नाही करत, काहीच नाही.
मग काय ॲक्शन करतात ते लोक? काहीच नाही. कोणी कंप्लेंट केली असेल इथे? किती कंप्लेंट झाल्या असतील आतापर्यंत?
लय करते, रोजच आम्ही कधी कधी जातो आम्ही तिथं, कचरा उचलायला कधी येतच नाही ना.
तर तुम्ही वॉशरूममध्ये जाता का आता की बाहेरच?
बाहेरच जातो, वॉशरूममध्ये जाऊशच नाही वाटत, का जाणार आहे तिथं.
कचराच खूप आहे ना.
हां, तर असतो.
बरोबर. तुम्ही कंप्लेंट केली कधी त्याची?
कंप्लीट किती लय वेळ केली. आता हे 2 वर्ष झाली आता कंप्लीट करू करू तुम्ही.
2 वर्षापासून ते बाथरूम तसंच आहे.
आता कमीत कमी 7-8 वर्ष झाले त्याला तो जेव्हापासून म्हटलं लवकरच हे खराब करायचं.
लोक वापरते पाणी नाही पुन्हा नगर परिषदचं तिकडे बोर आहे पण टाकी नाही आहे, अशी बहुत समस्या आहे. लोक वापरते पाणी काय टाकत नाही त्याच्यामध्ये, घाण बहुत आहे आणि वास बहुत येते.
इथे येतच आहे.
हो, वास येतो. आता हवा इकडे असली का पुरा जो नालीमध्ये जातो पुरा वास इकडे येतो.
पण त्याला दरवाजा आधी होता की तोडून टाकला की काय झालं?
आता ह्या गोष्टीला भरपूर दिवस झाले. जाऊन ब्लॉक जेव्हा नगर परिषदनं काम केलं तर सगळ्या सुविधा होत्या, नळापासून सगळ्या सुविधा. आता लोकांची पण गलती आहे याच्यामध्ये, सगळे लोक सारखे राहत नाही ना, घाण करून चालले जाते, पाणी नाही टाकत. तर हे गलती सगळी आपली पण आहे, पण नगर परिषदने लोक लक्ष द्यायला पाहिजे ना, मेंटेन करायला पाहिजे कमी कमी महिने.
पण त्यांनी मेंटेनन्स तर करायला पाहिजे. किती महिन्यापासून मेंटेनन्स झाला नाही?
आता हे जवळपास 3 महिने पकडून घ्या आता हल्ली.
3 महिने.
हा, जेव्हा बरसात चालू झाली त्याच्या अगोदरपासूनच हे प्रॉब्लेम आहे, साफ करायला कोणी आलेच नाही.
मग तर तुमचं या वॉशरूममध्ये जाणं कठीणच आहे.
हा, कठीण आहे, आम्ही जातच नाही, आम्ही बाहेर खुल्यावर जातो.
इकडे बाहेर वॉशरूम असून सुद्धा.
हो, बाहेर. हो, काय करणार आहे?
आणि रेंट किती देता तुम्ही याचं?
याचा आमचा आता भाडं आहे 2 का सव्वा, हो, 2000 भाडं आहे.
त्याच्यामध्ये त्याचं मेंटेनन्स पण आलं समजून घेऊ आपण असं,
हो, आलं समजा, सगळंच आलं समजा, लाईन बिल अलग, भाडं अलग असतं.
तरी आपल्याला वॉशरूम मिळत नाही, जाऊच नाही शकत.
नाही. नाही, जाऊच नाही शकत ना, घायात कसं जाणार आहे तुम्ही? तुम्ही बघून आले असाल, साईडला उभं नाही राहू शकत तिथं आपण, तर इतकी घाणेरडपणा आहे.
बरोबर बरोबर.
अजून म्हणजे ते साफ करत नाही म्युन्सिपाल्टीवाले.
आणि कचरा वगैरे काय काय टाकतात लोक तिथे?
लोक नाही टाकत काही, संडास करते तिथं पाणी नाही ते संडास बाथरूम आहे, पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे ते गंध झालं. म्युन्सिपाल्टीवाले साफ करत नाही ते.
12 महिने झाले का साफ नाही केलं ते अजून.
12 महिने झाले?
बहुतेक 5-6 महिने झाले असतील बा.
तर तुम्ही तिथे वॉशरूमला वगैरे जाऊ शकतच नाही, एवढं घाणेरडं आहे.
जाच लागते दुसरीकडे जायला, आम्हाला जागा नाही इकडे, मग तिथं जायला लागते ना.
तर मित्रांनो, देवळी नगर परिषदेच्या मॅनेजमेंटमध्ये येणारं हे वॉशरूम जवळजवळ 2 वर्षापासून, काही लोकांचं म्हणणं आहे की 2 वर्षापासून खराब आहे, काहींचं म्हणणं आहे की 6 वर्षांपासून याची मॅनेजमेंट किंवा साफसफाई झालेली नाही आहे. आणि जेव्हा आम्ही इथच्या दुकानदारांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला तर भरपूर दुकानदारांनी आम्हाला मनाई केली की आम्ही बोलू नाही, नगर परिषदेकडून काही त्यांच्यावर कार्यवाही होऊ शकते किंवा कोणी त्यांना धमकवू शकते. तर बघा, अशा प्रकारे नगर परिषद यांच्या दुकानाची रेंट घेतं, त्यांना दुकान देतं, पण इथे साफसफाई नाही. याच्यामुळे मे बी रोगराईसुद्धा पसरू शकते आणि लोक बाथरूम सोडून बाहेर वॉशरूमला जातात, यासुद्धा घटना घडतात. तुमच्या एरियामध्ये जर असा काही इश्यू असेल तर नक्की आम्हाला कळवा, आम्ही त्याचा मुद्दा बनवून तुम्हाला मदत करायला नक्की येऊ. आणि अशा आणखी अपडेटसाठी बघत राहा Laksh Vedhak. धन्यवाद.